नमस्कार, मी अतुल शिरवाडकर. वैज्ञानिक भगवद्गीतेचा हा प्रवास आता प्रमुख टप्प्यावर येऊन पोहोचलेला आहे. यापूर्वी सातव्या भागामध्ये आपण थोडक्यात भगवान श्रीकृष्ण यांनी केलेली गीतेची मांडणी पाहिली आणि पहिल्या 6 अध्यायांचा थोडक्यात परिचय पण सुद्धा करून घेतला. त्यानंतरच आता भाग 8व्यापासून आपण पहिल्या अध्यायाची सुरुवात करणार आहोत. आता पहिल्या अध्यायाचं नाव आहे अर्जुन विषाद योग. महाभारत युद्धाच्या आधी भगवान श्रीकृष्णांनी शांतिदूताची भूमिका बजावली होती. त्यांनी युद्ध नको पण फक्त 5च गावं पांडवांना द्या ही विनंती केली होती. पण त्यांची ही विनंती दुर्योधनाने धुडकावून लावली. तर धृतराष्ट्र आणि पितामह भीष्म या सर्वांनी त्याला मूक संमती दिली आणि युद्धाशिवाय आता दुसरा पर्याय नाही सर्व लोकांनी ठरवलं. दुर्योधनाने त्याला सर्व साथ देणाऱ्या राजे आणि वीरांना सैन्याला कुरुक्षेत्र या ठरलेल्या लढाईच्या जागी जमायला सांगितलं. तो दिवस होता 6 ते 7 सप्टेंबर 5561 BC. Krishna आणि सर्व पांडव त्यांच्या सैन्याबरोबरच कुरुक्षेत्रावर युद्धासाठी निघाले. तो दिवस होता 4 ऑक्टोबर 5561 BC. Kaurava पांडवांचे दोन्ही सैन्य कुरुक्षेत्रावर 6 ते 7 ऑक्टोबर 5561 BC या दिवशी जमले. युद्धाच्या तयारीची नियमावली बनवण्यास सुरुवात झाली आणि तो दिवस उजाडला ज्या दिवशी प्रत्यक्षात युद्धास सुरुवात झाली आणि तो दिवस होता 16 ऑक्टोबर 5561 BC. बघा, मी या सगळ्या ज्या तारखा तुम्हाला सांगतोय त्या तारखा श्री निलेश ओक यांचं जे महाभारतावर जे पुस्तक आहे त्यांचे यूट्यूबवर बरेच व्हिडिओही आहेत आणि त्यांनी खूप संशोधन करून या सगळ्या तारखा शोधल्या आहेत. तर तुम्ही जरूर त्यांची पुस्तकं वाचा, त्यांचे यूट्यूब व्हिडिओ वाचा, त्यातूनच या तारखांचे डिटेल्स मी दिलेले आहेत. या युद्धात राजा धृतराष्ट्र प्रत्यक्षात भाग घेत नव्हता. धृतराष्ट्राचा त्याचा जो सारथी होता संजय, त्याच्याकडे असलेल्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने संपूर्ण युद्धाचं थेट प्रक्षेपण म्हणजे लाईव्ह प्रक्षेपण धृतराष्ट्राला सांगत होता. श्लोक 1. युद्ध सुरू होण्यापूर्वी धृतराष्ट्र संजयला विचारतो की संजय, तू मला सांग की कुरुक्षेत्रावर जमलेल्या माझ्या कौरव पुत्रांनी आणि पांडवांनी काय केलंय. ही युद्धाची जी सुरुवात आहे त्या सुरुवातीला युद्धाची जी व्यूहरचना आहे ती त्यांनी कशी लावलेली आहे.
श्लोक 2 ते 20 संजय धृतराष्ट्राला दोन्ही पक्षातील सर्व शूर युद्धांची नावं सांगतो. संजय असंही सांगतो की पांडवांची सेना कौरवांच्या सेनेपेक्षा खूपच कमी आहे. दोन्ही सैन्याने त्यांचा प्रचंड मोठा शंखध्वनी आणि युद्ध प्रोत्साहनासाठी वाजवणाऱ्या सर्व वाद्यांचा मोठ्या प्रमाणात आवाज केला. श्लोक क्रमांक 21 आणि 22 संजय सांगतो की हे धृतराष्ट्रा, ज्याच्या ध्वजस्तंभावर हनुमंत आहे अशा अर्जुनाने धनुष्य हाती घेऊन व्यूहरचनेतील कौरवांकडे पाहून भगवान श्रीकृष्णांना सांगितलंय की तुम्ही मला दोन्ही सैन्याच्या मधोमध उभं करा, म्हणजे मला पाहता येईल की या युद्धात मला कोणाकोणाबरोबर लढायचं आहे. श्रीकृष्ण हे अर्जुनाचे सारथी होते. रथाचं नियंत्रण त्यांच्याच हाती होतं. श्रीकृष्ण रथाला दोन्ही सैन्याच्या बरोबर मधोमध घेऊन जातात आणि सांगतात, हे पार्थ म्हणजे अर्जुना, तू आता सर्व कौरवांना आणि त्यांना मदत करणाऱ्या सर्व योद्धांना प्रत्यक्षात पाहून घे. भगवद्गीतेची जी खरी सुरुवात आहे ती याच क्षणापासून होते. श्लोक क्रमांक 26 आणि 27 मध्ये असं सांगितलंय की अर्जुन जेव्हा कौरवांच्या सर्व सैन्याकडे नजर फिरवतो तेव्हा त्याला त्यांच्यात योद्धे दिसतच नाही. त्याला दिसतात त्याचे सर्व नातेवाईक, मित्र, त्याला दिसतात त्याचे वृद्ध पितामह, पितामह भीष्म, दुर्योधनापासून सर्व कौरव जे त्याचे चुलत भाऊ आहेत, द्रोणाचार्य, कृपाचार्य ज्यांच्याकडून त्याने लहानपणापासून शिक्षण घेतलंय, अश्वत्थामासारखे त्याचे असंख्य मित्र होते आणि सर्व आप्तसखीय जे त्याचे नातेवाईक होते, मित्र होते, यांना तेव्हा जो पाहतो अर्जुन तेव्हा त्याच्या शरीराला कंप सुटतो, त्याच्या हृदयाचे ठोके वाढतात. तो विचार करतो की आता या युद्धात मी माझ्या मित्रांना, नातेवाईकांना, गुरुला, आजोबाला कसं मारून टाकू, मी युद्ध कसं करू यांच्याबरोबर. आपल्याच घरातल्या लोकांना लहानपणापासून ज्यांच्या सानिध्यात मी राहिलो त्यांना मारून मी हे सर्व जे राज्य आहे ते सुखाने कसं उपभोगू शकेल. असं केल्याने मला प्रचंड पाप लागेल आणि हे मी काय करतोय. राज्य सुखाच्या लालसेने, लोभाने मी माझ्याच लोकांना कसं मारून टाकू शकतो. मी इतका अधोगतीला जाऊ शकतो, मी इतका स्वार्थी आहे. गुरु द्रोण आणि कृपाचार्य हे दोघं फक्त माझे गुरु शिक्षकच नाहीये, तर मी त्यांची रोज पूजा केलेली आहे. अर्जुन म्हणतो श्रीकृष्णाला, आज जर मी हे प्रचंड युद्ध केलं तर त्यात प्रचंड मानवी हानी होईल. मी माझ्या स्वतःच्या स्वार्थासाठी कित्येक तरुण योद्ध्यांना या युद्धामध्ये घेऊन आलोय, ते मरतील, त्यांच्या स्त्रिया विधवा होतील आणि त्यामुळे काय होईल की पूर्ण समाज नष्ट होईल. असं म्हणून अर्जुन आपल्या हातातील धनुष्यबाण खाली टाकून देतो. तो रथाच्या मागच्या भागी जाऊन बसतो. त्याच्या डोळ्यात अश्रू आणि अगतिकता असते. अर्जुन हा क्षत्रिय आहे.
स्वतःच्या युद्ध कौशल्यावर त्याला भरपूर अभिमान आहे, त्याला गौरव आहे, पण तो त्याचबरोबर सात्विक आणि आदर्श मनाचा योद्धा आहे. आपल्या मोठ्या भावाच्या म्हणजे युधिष्ठिराच्या धर्माप्रमाणे चालण्याचा जो आदर्श आहे तो त्याने आपल्या डोळ्यासमोर नेहमी ठेवत आला आहे. धर्म, न्याय आणि सत्य बाजूला ठेवून जे काही हेकेखोर राजे महाराजे या युद्धात सामील झाले होते त्यांना तो जवळून पाहे, त्याची इच्छा होती की मी या सर्वांना जवळून पाहू. म्हणून जेव्हा तो आपला देवदत्त नावाचा जो शंख आहे तो मोठ्याने जेव्हा वाजवतो युद्ध सुरू होण्यापूर्वी, त्याच्यानंतर तो भगवान श्रीकृष्ण यांना सांगतो की मला दोन्ही सैन्याच्या मधोमध घेऊन चला. परंतु सर्व नातेवाईक, सर्व मित्र यांना पाहिल्यावर अर्जुनाला स्वतःबद्दल तीव्र तिटकारा निर्माण होतो. त्याची बुद्धी स्वतःशी झगडू लागते. मी स्वार्थी आहे, राज्याच्या लोभासाठी मी माझ्या स्वकीयांना आता मी मारणार आहे, या विचाराने तो दुःखी होतो. त्याला युद्धापेक्षा त्याला असं वाटतं मी संन्यास घेतो. सर्व विचारांची कोंडी झाल्यावर आता त्याला अगतिक होऊन अर्जुन युद्धातून पूर्णपणे माघार घेऊन टाकतो. एवढं बोलून एकदम रडू कोसळलेल्या त्या अर्जुनाने हातातले धनुष्यबाण बाजूला टाकून दिले आणि योद्ध्याचं जे आसन होतं तिथून तो उडी मारून खाली उतरला आणि सारथ्याचं जे आसन आहे म्हणजे श्रीकृष्णाच्या जवळ जाऊन बसला. बघा, अर्जुनासारखी जी परिस्थिती आहे ती आपल्या सर्वांच्या जीवनात कधीतरी येतेच. परीक्षेमध्ये सर्व तयारी करून सुद्धा अत्यंत शेवटच्या क्षणी नैराश्य येणारे बरेच विद्यार्थी आहेत. नोकरीसाठी, मुलाखतीसाठी इंटरव्ह्यूला जातात, भरपूर तयारी करून ते अत्यंत शेवटच्या क्षणी पण माघार घेणारे बरेच मुलं मुली आहेत. पण त्या क्षणी त्यांना धीर देऊन पुन्हा आत्मविश्वासाचा जो रस्ता आहे तो दाखवणारा त्यावेळेस त्या क्षणी गुरु पाहिजे असतो. आणि त्या क्षणी असा गुरु अर्जुनाला लकीली श्रीकृष्णाच्या रूपाने मिळाला. याच्या पुढच्या भागात म्हणजे 9व्या भागामध्ये आपण गीतेच्या दुसऱ्या अध्यायाची, ज्याचं नाव आहे सांख्ययोग, त्याची सुरुवात करणार आहोत. या अध्यायामध्ये 72 श्लोक आहेत. आता हा अध्याय खूप मोठा आहे, त्यामुळे दुसरा अध्याय आपण एकाच भागात संपवू शकणार नाही. आपल्याला या अध्यायाचा हा जो अध्याय आहे, दुसरा अध्याय, हा आपण 3 भागांमध्ये संपवणार आहोत. तर पुढची भेट भाग 9 मध्ये म्हणजेच दुसऱ्या अध्यायासाठी. नमस्कार. ओम तत्सत.